नमस्कार, टीच विथ शानवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची मुलं जर 3 ते 5 वर्षांची असतील तर तुम्ही त्यांना इंग्लिश वाचनाची सुरुवात कुठून करू शकता आणि मुलांना तुम्ही काय काय शिकवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत Phonic sound, ज्यामध्ये ए म्हणजे ॲ, अ, बी म्हणजे ब, सी म्हणजे क, डी म्हणजे ड, ई ए, एफ म्हणजे फ, जी म्हणजे ग, एच म्हणजे ह, आय म्हणजे ई किंवा आय, जे म्हणजे ज, के म्हणजे क, एल ल, एम म, एन न, ओ ओ ऑ, पी प, क्यू क्व, आर र, एस स, टी ट, यू अ आणि यू, व्ही व, डब्ल्यू व, एक्स एक्स, वाय य आणि झेड म्हणजे झ. हे Phonic sound तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही मुलांचे Phonic sound प्रॉपरली पाठ करून घेणार आहात त्यानंतर तुम्ही मुलांना two letter words बनवायला शिकवायचं आहे. तर आता टू लेटर वर्ड्समध्ये पुन्हा दोन भाग पडतात, एक म्हणजे फोनेटिक वर्ड्स आणि दुसरे म्हणजे नॉन फोनेटिक वर्ड्स. तर फोनेटिक वर्ड्समध्ये तुम्ही कोणते कोणते वर्ड शिकू शकता, तर तुम्ही इथं बघू शकता की ओवल ए पासून बनणारे ए डी, एचा Phonic sound ॲ आणि डीचा Phonic sound ड, ॲट, ॲप. त्याच पद्धतीने ॲग, ॲट, एम, एच आणि एन. या पद्धतीने ए साऊंडशी रिलेटेड, ओवेल एशी रिलेटेड Phonic sound तुम्ही मुलांना शिकवायचे आहे. two letter words या पद्धतीचे ad, ag, am, an, app, at, as. त्यानंतर ई साऊंडशी रिलेटेड काही वर्ड्स जसं की एड, एग, एन, एट. त्याच पद्धतीने जे काही आपले vowels आहेत ए, ई, I, O, U त्यांच्याशी रिलेटेड सगळे फोनेटिक वर्ड्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. It, in, id, ip, im, it, odd, og, op, at, sorry ought, ox आणि ऑय. यूशी रिलेटेड वर्ड्स किंवा वोवेल ई यूशी रिलेटेड two letter words. अब, यूचा Phonic sound काय होतो अ आणि बीचा ब, अब, अन, अड, अप, अग, अट आणि अम. तर हे होते फोनेटिक वर्ड्स. म्हणजेच काय, तर जे आपण फोनेटिकल साऊंड मुलांना शिकवले, Phonic sound मुलांना शिकवले, त्याच्याशी रिलेटेड two letter words तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. याशिवाय मुलांना नॉन फोनेटिक वर्ड्ससुद्धा शिकवायचे आहेत. For example B plus E. आता बीचा Phonic sound होतो ब, ईचा Phonic sound होतो ए. इथं त्यांनी दिलेलं सुद्धा आहे की बी याचा साऊंड आपण काय वाचतो बी, पण आपण जर फोनेटिकली ह्या शब्दाला रीड करायला गेलं तर त्याचा साऊंड काय होणार आहे बे. पण याला फोनेटिकली न वाचता हा नॉन फोनेटिकली शब्द रीड करायचा आहे. तर हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे. आणि त्याच्याशी सिमिलर शब्द जे काही असतील जसं की मी, ही, वी, बी यासारखे शब्दसुद्धा मुलांना यासोबतच शिकवायचे आहेत. त्यामुळे मुलांना हे शब्द वेगळे शिकावे लागत नाही, याच्यासोबतच मुलांची प्रॅक्टिस होऊन जाते. जसं की जी ओ, जीचा Phonic sound ग, Ocha phonic sound O, pronounce at go. आणि सिमिलर काही शब्द आहेत नो, सो किंवा TO टो, टू. याला टो न म्हणता आपण टू म्हणणार आहोत. तर त्यासारखेच सिमिलर शब्द do, by, BY, bye. यासारखेच सिमिलर शब्द काय माय. या पद्धतीचे काही नॉन फोनेटिक वर्ड्स मुलांना तुम्ही शिकवायचे आहेत, जसं की be, me, he, we, to, do, go, no, so, by, my. या पद्धतीचे नॉन फोनेटिक वर्ड्ससुद्धा तुम्ही मुलांकडून करून घ्यायचे आहेत साईड बाय साईड. त्यानंतर तुम्हाला मुलांकडून घ्यायचे आहेत three letter words. आता हे तुम्ही मुलांना वाचायला कसे शिकवणार, तर जे तुम्ही फोनेटिक वर्ड शिकवलेले आहे त्यांच्या थ्रूच तुम्ही three letter word शिकवू शकता. जसं की तुम्ही जर मुलांना साऊंड शिकवला आहे ॲड, ॲट, तर त्याच पद्धतीने three letter words तुम्ही शिकवायचे आहेत. ल ॲड लॅड, ड ॲड डॅड. डीचा Phonic sound ड आणि ॲड हा शब्द तुम्ही मुलांना ऑलरेडी शिकवलेला आहे, त्यामुळे मुले थ्री लेटर वर्डसुद्धा सहज वाचू शकतात. ल ॲड लॅड, ड ॲड डॅड, प ॲड पॅड. आता Phonic sound आहे समजा एन, एन साऊंड, प ॲन पॅन, व ॲन व्हॅन, र ॲन रॅन, क ॲन can, फ ॲन फॅन. या पद्धतीने तुम्ही मुलांचे टोटली ऑल फोनिक म्हणजे जे काही ओवेल्स आहेत त्यांच्याशी रिलेटेड सगळे वर्ड्स घ्यायचे आहेत. हे ए ओवेल एशी रिलेटेड वर्ड्स आहेत, त्यानंतर ओवेल ईशी रिलेटेड वर्ड्स, त्यानंतर आयशी रिलेटेड वर्ड्स, नेक्स्ट ओ आणि त्याच्यानंतर यू. या सगळ्यांशी रिलेटेड वर्ड्स मुलांकडून तुम्ही रीड करून घ्यायचे आहेत. यानेच मुलांची प्रॅक्टिस होणार आहे. हे जर मुलं रीड करायला शिकले तर मुलांची भरपूर प्रॅक्टिस होते आणि मुलं हे सहज वाचायला शिकतात. त्याशिवाय काही साईट वर्ड्ससुद्धा तुम्ही मुलांचे घ्यायचे आहेत. आता sight words कसे घ्यायचे मुलांचे, तर ते सुद्धा तुम्ही बुकमधूनच घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीचे काही साईट वर्ड असतात, I, am, to, this, do, my. आता हे साईट वर्ड्स का घ्यायचे, कारण यांना आपण फोनेटिकली रीड करू शकत नाही आणि फोनेटिकली मुलांना याला तुम्ही रीड करायला शिकवू शकत नाही. म्हणून जसं की आता दिस शब्द असेल तर टीचा Phonic sound ट, एफचा Phonic sound ह, आयचा Phonic sound ई आणि एसचा Phonic sound स. या पद्धतीने जर तुम्ही हा शब्द वाचायला गेला तर हा शब्द मुलांना कधीच वाचायला जमणार नाही. साईट वर्ड्समधले सुद्धा काही शब्द फोनेटिक रूल फॉलो करतात, जसं की ॲम, ॲम, पण सगळेच शब्द तो रूल फॉलो करतील असं नाही. म्हणून हे शब्द तुम्ही मुलांकडून पाठच करून घ्यायचे आहेत. He is be or you at no are and have if.
Was, they, in, up and go, me, by, it, one, we, us, on, sorry, she, that, a आणि सो, हॅज. याशिवाय सुद्धा आणखीन खूप सारे phonic words, sorry sight words तुम्हाला मुलांच्या पुस्तकांमध्ये मिळून जातील. हे तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. When, where, which, why, who या पद्धतीचे खूप सारे sight words तुम्हाला इथं मिळत असतात. तर हे sight words तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. जर मुलांना तुम्हाला रीडिंग शिकवायचं असेल, ही एकदम बेसिक प्रॅक्टिस आहे मुलांची रीडिंग शिकवण्यासाठीची. त्यानंतर मुलांना शिकवायचे आहेत digraphs, ज्यामध्ये CPSTW हे काही बेसिक digraphs आहेत. यापेक्षाही digraphs जास्त आहेत, पण मुलांना सुरुवातीला तुम्ही हे बेसिकच digraphs शिकवायचे आहेत, जे की त्यांना एच जोडायचा आहे आणि त्यांच्यापासून तयार होतो नवीन साऊंड. सीचा साऊंड आहे क, पीचा साऊंड आहे प, एसचा साऊंड आहे स, टीचा साऊंड आहे ट आणि डब्ल्यूचा साऊंड आहे व. पण ज्यावेळी आपण त्यांना एच ॲड करतो त्यावेळी ते एक नवीन साऊंड तयार करतात, जसं की च, फ, श, थ, व. हे सुद्धा तुम्ही मुलांना शिकवायचं आहे. त्याचे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, जसं की च, चिक, चेरी, चेअर, फ, फोन, फोटो, डॉल्फिन. या पद्धतीने काही एक्झाम्पलसुद्धा तुम्हाला बुकमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर मुलांना शिकवायचे आहेत तुम्ही ब्लेंड्स. तर B, C, F, G, H आणि जी, पी आणि एस यांना एल जोडून काही ब्लेंड तयार होतात. त्यांच्यापासून ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल, प्ल, स्ल हे ब्लेंड्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. ते होते एलशी related blends, sound blend L. त्यानंतर नंतर आहेत साऊंड ब्लेंड एस, ज्यामध्ये एस जोडायचा आहे शब्दांना आणि ब्लेंड तयार करायचा आहे. S K S, sorry, S C स्क, एस के स्क, एस एन स्न, एस पी स्प, एस टी स्ट, एस डब्ल्यू स्व. आणि एक्झाम्पलसुद्धा तुम्ही मुलांकडून रीड करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर मुलांना या बेसिक सगळ्या गोष्टी शिकवल्या असतील तर मुलं हे एक्झाम्पल वाचू शकतात, जसं की scarf, sky, snowman, spoon, stick, swing. मुलांना ब्लेंड्स, digraphs, sight words या सगळ्याचं जर नॉलेज दिलं तर मुलं नक्कीच हे वाचू शकतात. त्यानंतर साऊंड ब्लेंड आर. या ठराविक साऊंड ब्लेंडची मुलांना ओळख करून दिली जाते या वयोगटामध्ये. त्यामध्ये बी ला आर जोडला तर ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, प्र. विथ एक्झाम्पल आहे ब्र, ब्रूम. आता ज्यावेळी तुम्ही मुलांचं या पद्धतीचं रिडिंग घेणार आहात त्यावेळी ब्र हा शब्द मुलं डायरेक्ट वाचणार आहेत ना की ब आणि र ला वेगळं वाचणार आहेत, ब र या पद्धतीने किंवा क र. तर ब्र, उम. आता इथं सुद्धा डबल ओ आलेला आहे, तर हा साऊंड कसा रीड करायचा त्यासाठी सुद्धा मुलांना लॉंग ओवेल साऊंडची सुद्धा तुम्हाला मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. त्याआधी मुलांना आहे डबल लेटर जर येत असतील वाक्यात शब्दामध्ये तर ते कसे रीड करायचे, जसं की डबल ई आलेला आहे तर त्याचा साऊंड काय म्हणायचा, E. Seed, jeep, ship, bee, green, tea.
Double letter words, यामध्ये डबल एल असेल तर ball, well, grill, shell, bell, wall. Double letter words, double O, O double वेळा आला असेल तर roof, food, boot, moon, tools, balloon. याशिवाय सुद्धा खूप सारे एक्झाम्पल बुकमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. हे फक्त काही मोजकेच मी तुम्हाला सांगत आहे. तर या पद्धतीचे या सगळ्या बेसिक गोष्टी शिकून झाल्यानंतर तुम्ही मुलांकडून या प्रकारचे छोटे छोटे सेंटेन्स रीड करून घेऊ शकता. आता यामध्ये सेंटेन्समध्ये तुम्ही बघू शकता की I हा काय साईट वर्ड आहे, त्यामुळे मुलांना वाचता येणार आहे. तुम्ही त्याची प्रॅक्टिस करून घेतली आहे. गो, गो हा सुद्धा नॉन फोनेटिक वर्ड किंवा साईट वर्ड यामध्ये तुम्ही मुलांना शिकवलेला आहे, त्यामुळे गो हा शब्दसुद्धा मुलांना वाचता येणार आहे. नेक्स्ट आहे फॉर, हा सुद्धा साईट वर्ड आहे, मुलांना वाचता येईल. ए, ए सुद्धा साईट वर्ड आहे, मुलांना वाचता येईल. रन, RUN, आता यामध्ये हा CVC words आहे, तर हा सुद्धा मुलांना वाचता येईल फोनेटिकली. र अ न, रन. इन हा साईट वर्ड आहे, द हा साईट वर्ड आहे आणि सन हा फोनेटिकली वाचता येईल. तर या पद्धतीने तुम्ही मुलांना रीडिंग छोटे छोटे सेंटेन्सेस शिकवू शकता. आता या छोट्या सेंटेन्समध्ये तुम्ही जर प्रॅक्टिस करून घेतली मुलांची तर मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि मुलं हळूहळू मोठे सेंटेन्ससुद्धा वाचायला चालू करतात. आता इथे सुद्धा दुसऱ्या वाक्यात तुम्ही बघू शकता I C, I sight word आहे, सी साईट वर्ड किंवा डबल वर्ड ई जो आपण शिकलो त्यामध्ये सुद्धा हा वर्ड येतो, सी हा वर्ड, तिथून सुद्धा मुलं वाचू शकतात. अ पप हा फोनेटिकली रीड करायचा आहे, इन अ हे दोन्ही साईट वर्ड आहे, टब हा फोनेटिकली रीड करायचा आहे, विथ हा साईट वर्ड आहे आणि मड हा फोनेटिकली रीड करायचा आहे. तर असे काही छोटे छोटे सेंटेन्स तुम्ही मुलांना देऊन मुलांची रीडिंगची प्रॅक्टिस घेऊ शकता. आता फक्त तुम्हाला करायचं एकच आहे की तुम्हाला हे डेली करून घ्यायचं आहे, डेली मुलांची प्रॅक्टिस घ्यायची आहे. डेली मुलांकडून खूप सगळे नाही पण एक 3 ते 4 किंवा 5 जशी मुलांची कॅपॅसिटी असेल तसे साईट वर्ड्स मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. साईट वर्ड पाठ करून घ्यायचे आहेत, फोनेटिकली वर्ड्स काही पाठ करून वाचून घ्यायचे आहेत, CVC words किंवा 2 लेटर ब्लेंड्स हे. आणि त्यानंतर तुम्ही या प्रकारचे स्मॉल सेंटेन्स तुमच्या मुलांना वाचताना 100% बघणार याची मी तुम्हाला खात्री देते. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.